नमस्कार, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर आणि आज आपण बघणार आहोत एनर्जी ओरॅकल कार्ड डेकमधून Woman Holding A Heart हे कार्ड, या कार्डचे इमेजरी एक्सप्लेनेशन, या कार्डचे लाईट अँड शॅडो अस्पेक्ट म्हणजेच प्रकाश आणि सावली बाजू, या कार्डचा तुमच्या आयुष्यात काय संदर्भ आहे आणि हे कार्ड आपल्याला काय संदेश देते, तर चला बघूया. Woman Holding A Heart हे कार्ड प्रेम, भावना, करुणा आणि आत्मीय नात्याचं प्रतीक आहे. ही स्त्री भावनिक मदतीचा, प्रेमाचा किंवा सल्ल्याचा संदर्भ असू शकते. कदाचित हे तुमचं स्वतःचं higher emotional self असू शकतं किंवा तुमच्या जीवनात येणारी एखादी प्रेमळ, मदतीसाठी तयार असलेली स्त्री असू शकते. हे कार्ड दर्शवते की तुमचं हृदय प्रेमासाठी खुलं होत आहे किंवा तुमच्या आयुष्यात प्रेमाने भरलेली व्यक्ती प्रवेश करत आहे. आता आपण या कार्डच्या प्रतिमेचे विश्लेषण म्हणजेच इमेजरी एक्सप्लेनेशन बघणार आहोत. या कार्डमध्ये एक स्त्री एक मोठं तेजस्वी हृदय हातात धरून उभी आहे. हे खुल्या मनानं प्रेम देण्याची आणि स्वीकारण्याची तयारी दर्शवतं. तिच्या चेहऱ्यावर सौम्यता, समजूतदारी आणि शांत आत्मविश्वास झळकतो. तिचा पोशाख आणि केशभूषा कल्पनाविलासपूर्ण आणि सजलेली आहे, जी अंतःकरणातील सौंदर्य आणि भावना सूचित करते. तिच्या कपाळावर असलेली फुलं आणि फुलपाखरू प्रेम, सौंदर्य आणि आत्मपरिवर्तनाचं प्रतीक आहेत. आता आपण या कार्डचे सकारात्मक आणि नकारात्मक पैलू म्हणजेच प्रकाश आणि सावली बाजू, लाईट अँड शॅडो ॲस्पेक्ट बघणार आहोत. जेव्हा तुम्ही कार्ड स्प्रेड करता किंवा डेक शफल करता आणि कार्ड सरळ येते तेव्हा हे सकारात्मक पैलू दर्शवते, प्रकाश बाजू दर्शवते. तर हे काय सांगतंय? तुमचं हृदय उघडं होत आहे, तुमचं हार्ट चक्र ओपन होत आहे प्रेम, आत्मीयता आणि दयाळूपणासाठी. एक प्रेमळ स्त्री तुमच्या आयुष्यात मदतीसाठी येत आहे. कदाचित आई, मैत्रीण, थेरपिस्ट किंवा तुमचा स्वतःचा हायर सेल्फ. तुमचं भावनिक आरोग्य बळकट होत आहे आणि स्वतःवर प्रेम करण्याची प्रेरणा मिळत आहे. नवीन प्रेमसंबंध किंवा सध्याच्या नात्यात खोल आत्मीयता निर्माण होण्याची शक्यता आहे. आता आपण या कार्डचे शॅडो ॲस्पेक्ट म्हणजेच सावली पैलू बघणार आहोत, नकारात्मक पैलू बघणार आहोत. जेव्हा तुम्ही कार्ड स्प्रेड करता किंवा डेक शफल करता आणि कार्ड उलटे येते, रिव्हर्स येते, तेव्हा हे नकारात्मक पैलू दर्शवते म्हणजे शॅडो ॲस्पेक्ट दर्शवते. तर हे काय सांगते? भावनिक क्लिष्टता, प्रेमावरील शंका किंवा तुटक संबंध हे तुम्हाला जाणवू शकतात. एखादी स्त्री तुमच्या आयुष्यात असू शकते जी प्रामाणिक नसेल किंवा भावनांचं शोषण करणारी असेल. तुमच्या स्वतःच्या भावना दडपल्या गेल्या असतील किंवा तुम्ही स्वतःवर प्रेम करायला विसरलात. हे कार्ड तुम्हाला सांगतंय, स्वतःचं हृदय वाचवा. जे प्रेम तुम्ही शोधताय ते आधी स्वतःलाच द्या. या कार्डचा तुमच्या आयुष्यामध्ये काय संदर्भ आहे हे आता आपण बघणार आहोत.
जर तुम्ही सध्या भावनिक तणावातून जात असाल, कोणाचं तरी प्रेम मिळवण्याची आस ठेवत असाल किंवा तुमचं हृदय उघडायला घाबरत असेल, तर हे कार्ड तुम्हाला सांगतं की तुमचं हृदय प्रेम करण्यासाठी बनलेलं आहे. तुमचा सॉफ्टनेस ही तुमची शक्ती आहे, कमकुवतपणा नव्हे. तर या कार्डमधून आपल्याला काय संदेश मिळतो? प्रेमाला सामोरे जा, ते तुम्हाला बरे करणारं आणि उन्नत करणारं आहे. एक मृदू प्रेमळ व्यक्ती तुमच्या आयुष्यात तुमचं मार्गदर्शन करू शकते किंवा तुम्हीच इतरांसाठी प्रेमाचे स्रोत बनू शकता. Love is your true essence, trust your heart. या एनर्जी ओरॅकल कार्डच्या डेकच्या ऑथर सँड्रा अँड टेलर यांनी प्रत्येक कार्डसोबत अफर्मेशन दिलेलं आहे. तर काय करायचंय, आरशासमोर उभं राहायचंय, स्वतःच्या डोळ्यात बघायचंय आणि मोठ्याने अफर्मेशन म्हणायचंय. आधी मी इंग्लिशमध्ये अफर्मेशन सांगणार आहे, मग मराठीत सांगणार आहे. हे अफर्मेशन तुम्ही तुमच्या जर्नलमध्ये, दैनंदिनीमध्ये किंवा डायरीमध्ये लिहून घेऊ शकता. आणि जितका जास्त तुम्ही याची प्रॅक्टिस करणार आहात, वारंवार याचं रिपिटेशन करणार आहात, तितकं तुमचं सबकॉन्शियस माइंड प्रोग्राम होणार आहे आणि तितका मोठा बदल तुमच्या आयुष्यात घडू शकतो. तर अफर्मेशन आहे, I am emotionally calm and peaceful. I attract healthy and stable love into my life. आता मराठीत सांगणार आहे, मी भावनिकदृष्ट्या शांत आणि समाधानी आहे. मी माझ्या जीवनात आरोग्यदायी आणि स्थिर प्रेम आकर्षित करत आहे. तर हे कार्ड तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये तुमचे विचार नक्की शेअर करा. जर हे विश्लेषण तुम्हाला आवडलं असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.